Hey guys, welcome to my new blog. तर आता मी हल्दीला आलोय. हे बघा तल्यावर आहे, हा बघा तला. आता हल्दीला आलोय आज पिटकिरी गावात. गाईज हे बघा दोघं जण यांचा काय सा फोनवर आहेत मगतपासने. हे बघा नैतिक आणि चिन्मय. आणि इकडे तुरीची झाडं लावलीत लाईनीशी, शेंगा पण आल्यात. आणि एक इकडे फोनवर बोलतोय, हा बघा दिसत असेल नियान. हा बघा इकडे दोघ जण क्रिकेट खेळतात, बॅट आहे हातात. आणि मासं बघा किती आहेत तल. हे बघा किती मासं आहेत नुसतं ते बघा. तर आता चाललोय मांडवात. तर चल तुम्हाला मांडवातला दाखवतो कसा काय आहे त्या. हे बघा माणसा नुसती जवळजवळ घर आहेत, गिल्लीन पण अशी घर आहे ती बघा. हे बघा मांडवाला आहे आपला. गाय ही बघा माणसं आपली राईट ताईच्या हल्दीला फोटो शूटिंग सुरू आहे इकडे. तर आता तुम्हाला वडे तलतात ते दाखवतं. इकडे वडे तलतात हे बघा.
टाकताना पण दाखव हा जरा.
पोराला पण
हे बघा काकू, हे बघा काकू वडे तलतात.
आत्या आत्या
हे बघा आत्या,
माझ्या पोरावर फिरव जरा. हे बघ दादू, बघ दादू बघ.
हा बघा कसा दिसतंय.
माऊचा करवलाय सांग.
आणि हे बघा वडे तलतात, टोपभर वडे तलून झालेत. अजून तिकडे पीठ पण आहे वड्यांचा.
टाकताना पण आम्ही दाखवतो बघा.
ते साचे. आणि बघा कशा पद्धतीने वडे टाकतात ते बघा. हा बघा तिघी जणी काकू. हे बघा वड्यांचा पीठ, 2 टाकीभर पीठ होता तो संपलाय. आजचा पीठ तयार आहे. तीन काय तुला जेवणाची पण सोय केली. वड्यांचं पीठ आता वडे थोड्या वेळात पलटतील. वर आमटी आहे,
कमी झालेले आहे, अर्धे झाले.
पण गुल कापतात तिकडे. बघा काका स्माइल द्या. हे बघा काका. आणि टोपभर वडे झाले.
हॅलो हॅलो. सर्व ग्रंथांमध्ये दासबोध ग्रंथ आहे मोठा. श्रद्धाचं नाव घेतो, तुम्हा सर्वांचा मान मोठा.
खाली
कापू टाकायला
काय त्यात कायच नाही घातला खाली.
अगोदर.
बघा घर कसा राजवाडा वाटतंय, बंद आहे. इकडे एक नवीन घराची तयारी सुरू आहे. हा बघा भूत बंगला गाईज, बंद पडलेलं घर. हा बघा याला काय घाई आहे, फास्ट फास्ट चाललंय. हा बघा किती मोठा झाड आहे. बघा इथं पण बसतात माणसं. आणि इथने आपला आतमध्ये जायला रोड आहे. हे बघा यांनी पण दादाच्या नोटे आणल्यात.
पोलीस हळद लावायला आले. मुंबई पोलीस, बघूया किती पैसे देत आहेत. मुंबई पोलीस आहे काय? बघा, पैसे घेतलेत वाटायला. अरे काय आहेत?
बाबू बघ, बाबू दिसला नाही तुला? बाबू दिसला नाही बघ. बाबू बाबू बघ.
दीदी आले हळद लावायला. बघा, हे बघा भाऊ, दीदीने पण हळद लावलंय. आणि श्रद्धा ताई नवीनच दिसत असेल तुम्हाला. हे बघा. आणि कॅमेरामॅन काका, काका बघा, हे बघा काका पण आहे तिकडे. गाईज, आता दीदीने पैसे वाटायचे सुरू केले. ए थांबा, दीदी दाखव, दीदी हातात पैसे दाखव. हे बघा पैसे आहेत हातात. हे बघा, मोठी माणसं पण आहेत पैसा गावाला. हे बघा, आम्हाला खूप पैसा देईल आता. 50-50 ची नोट. हे बघा, काकांनी डायरेक्ट 200 ची नोट दिले, बोलते वाटून घ्या, सुट्टे नाही आणताना आले त्याला. हे बघा, हे दीदी 200 ची नोट दाखव. हे बघा 200 ची नोट दिलंय. मला वाटलं 500 ची नोट दिलंय काय, वाटून घेत. हे बघा आत्याने हळद आणलंय, हळद संपायला आलंय इथं. हा बघा टोपभर हळद आणलंय आत्याने. हे बघा हळद. गाईज, आता मोठी बहीण आले. ताई इकडे बघ, ताई इकडे बघ. हे बघा जाम पैसा देणार आहेत. हे बघा भाऊ. हा? हे बघा भाऊ पण हळद लावताना. हे बघा पाटची मंडळी पण खुश आहे, कारण पैसे जास्त भेटणार आहेत त्यांना.
मना हलत लागली तर तुला नको हलत लावायला.
थांबा, पहिले फोटो.
तर बघा काय वाटायला आणलेत. काय याला काय बोलतात?
नानकटर.
हा, ही कुठली जात आहे?
नानकटाई.
नवीन काय नवीन खाणं आणलंय काहीतरी वाटायला.
ही खारी पट्ट्यातली जात आहे.
बघा
हे घे. आता हे वाटायचे ना,
बॉक्सचे बॉक्स आणले वाटायला, पैसे पण आहेत.
सगळ्यांना.
हे बघा 10-10च्या नोटा आणल्यात, फक्त 10-10च्या.
हे तू घे, हे तू घे, हे तू दे, हे तू दे.
खाली वर.
दे तिकडं, दे तो डबा दे तिकडं.
हे बघा, पैसे पण आणलेत वाटायला, दादाच्या नोटी.
ए सर्वांना एक एक. ए थांबा थांबा, त्यांना सर्वांना भेटणार.
नाही, आम्हाला पहिले आम्हाला हल लावायची आहे.
ए सर्वांना,
हे बघा दादाच्या नोटी, परत तिकडे 20-20च्या नोटी आहेत.
सर्वांना गेले पाहिजे.
जाम पैसा आणलाय वाटायला. भाऊंचे इथं 20-20च्या नोटी आहेत.
सर्वांना
हे बघा 20-20च्या नोटी आणि इकडे दादाच्या नोटी आहेत. मामा आणि आत्याने जोडीने हळद लावले. हे बघा
मी नाही आता बघा सगळ्यांना एक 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 देणार आहे.
आता पैसे वाटायला घेतले. हे बघा
अरे
मोठ्याने चिरलेलं दिलंय. हा बघा हा पण गेला. हे बघा हातात पैसे आहेत.
काय पाहिजे?
ए, ही झाली, ही झाली.
ए कोडा
बघा अजून एक बॉक्स आहे कॅडबरीचा.
कोडा वा.
हे बघा 50-50च्या नोटी नुसत्या.
ए सुट्टा आहेत का रे? सुट्टा द्या ना.
दे.
गाईज बघा कॅडबरी पण वाटतात तिथे.
गाईस बघा आता कॅडबरी
हे बघा किती कॅडबरी वाटतात.
आम्हाला कॅडबर दे. दे.
सर्वांना दे, सर्वांना दे.
बघा गाईज सगळ्यांना कॅडबरी देते आत्या. आत्या इकडे बघ आत्या. हे बघ सगळ्यांना कॅडबरी देते आत्या. बॉक्सचे बॉक्स आणलेला. विधी बघा विधीचे भाऊ कॅडबरी बघा किती गोळा गेले ते बघा.
गोला नाही गं, जमा झाले बोले यार को.
बघा कुरकुरे पण आणलेत.
गाईस तुम्ही बघू शकता कुरकुऱ्याचे पॅकेट
हे बघा काकूनी माल आणले आखी.
समाजसेवा गेली.
काकू हे बघा माल आणले काकूनी. हे बघा कुरकुरे बघा किती आणलेत. प्रत्येकाला एक एक. हे बघा, हे बघा काकू पण आलेत. हे बघा किती मोठी माल आणले काकूनी वाटायला. हे बघा परत अजून बॉक्स पण आहे कॅडबरीचा. तो बघा आयोच्या हातात आहे. हे बघा आयो.
ए चिल्लर चिल्लर बघ,
हे बघा परत चिल्लर बघितलं. हे बघा,
नोटा नाही चिल्लर.
इथे बघा हळद लावते, पूर्ण हळद अंगाला लावले.
यांना चिल्लर नाही दिले, कोणावर आले? ठीक आहे ठीक आहे.
हे बघा बाबा, बघा बाबा इकडे बघ. हे बघा बाबा,
हात दाखव हात. डॉन डॉन माणसं तर दाखव, डॉन माणसं तर दाखव.
हे बघा वडे पण आहेत, वडे वाटतात. हा बघा आमचा डॉन काका.
मामा डॉन डॉन म्हणतात.
हा बघा काका, प्रणित काका पण आहेत. जर फ्रीज बिघडला असेल तर काका दुरुस्त करून देतील. गाईज बघा सगळ्यांच्या हातात कुरकुरे आहेत वाटलेले. हे बघा, बघा काकूनी कॅडबरी आणले ते बघा. काकू इकडे दाखव काकू. हे बघा काकूनी कॅडबरी आणल्यात. हे बघा पिशवीत बघा, हे बघा किती आणल्यात. हे बघा कॅडबरी साठी बघा किती जण. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय.